नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा ऑगस्ट वार रविवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे एक्क्याऐंशी, किमान दर तीनशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. सातारा आवक सत्तावीस, किमान दर पाचशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. राहता आवक पंचावन्न, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पुणे आवक पंचवीसशे सदुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक पंचेचाळीस, किमान दर ऐंशी, कमाल दर पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे पस्तीस, किमान दर बाराशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये कॅरेट. धन्यवाद.